हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल करवंद, खोबरं आणि मिरच्या. तर आज आपण पाट्यावरती चटणी बनवणार आहोत. मिक्सरमध्ये न करता आपण पाट्यावरती बनवणार आहोत. आहे पाटा आणि ह्याला वरवंटा म्हणतात, हे बघा. सो आता आपण ह्याच्यावरती बनवणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की हे आधी खूप वापरायचे, म्हणजे आत्ताही वापरतात कोकणात, पण जास्ती नाही, कमी प्रमाण झालं आहे, कारण की मिक्सर वगैरे आल्यात, बऱ्याच प्रकारच्या टेक्नॉलॉजी आल्यामुळे हे जे पाठी राहिलं आहे. सो आम्ही आमच्या शेजारी वगैरे आहे, म्हणजे ते लोकं करतात, त्यांचाच हा पाटा आहे, तुम्ही बघू शकता. हा पाटा आहे आणि हा वरवंटा आहे. सो आज आपण चटणी पाट्या वरवंटावरती करणार आहोत. सो इथे मी करवंद घेतलेत, मीठ घेतलं आहे, जिरं आहे. सो जिरं टाकलं ना तर एक मस्तच एक वेगळीच फ्लेवर येतो आणि एक चव पण येते. आणि इकडे हा खोबरा आहे आणि ही मिरची आहेत. सो तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरच्या घेऊ शकता, कमी हवं तर कमी घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी मिक्सरमध्ये जी चटणी होते किंवा जे काही वाटण होतं त्याला जेवढी चव नसते ना, म्हणजे असते चव, त्याहून ह्या पाट्या वरवंट्यावरती जे वाटलेलं असतं ना त्याला खूप चांगली चव असते. आणि खूप आधी म्हणजे आधीच्या काळात, म्हणजे आमच्या आजी आजोबांच्या पण काळात खूप वापरायचे हे पाटा वरवंटा, त्याच्यावरती सगळं जेवण व्हायचं. म्हणजे चटण्या असतील किंवा जेवणाचं वाटण असेल ते सगळं ह्याच्यावरतीच केलं जायचं. सो एक गोष्ट म्हणजे आता मिक्सर वगैरे काय होतं, एकतर वेळ कमी लागतो आणि पटकन होतं, पण ह्याच्यामध्ये वेळ जास्ती लागतो, कारण की हे पूर्ण वाटे वाटेपर्यंत. पण तरीसुद्धा ह्याच्यावरती जी चव आहे ती मिक्सरला नाही आहे. म्हणजे मिक्सरमध्ये जे आपण चटण्या बनवतो किंवा जे वाटण बनवतो त्याच्यावर एवढी चव नाही जेवढी याच्यावर चव आहे. सो आपण जपलं पाहिजे, कारण की आपण याचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. सो तुम्ही पण करू शकता. सो बघा. सो पहिलं आपण पूर्ण पाटा हा धुवून घेतला आहे. हा पाटा आहे, हा वरवंटा आहे. सो आता आपण सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी मिरची आणि करवंद. करवंद जास्त नाही टाकायची, किमान तुम्ही 10 एक जरी टाकले तरी बस आहे, कारण की आता करवंद कशी जून आहे त्याच्यामुळे जास्त आंबट, त्याच्यामुळे आता आपण एक म्हणजे जास्त नाही घ्यायची, कमी घ्यायची. सो इथे मी आता घेते. सो आता आपण पूर्ण ठेचून घेणार आहोत. सो तुम्ही बघू शकता बघा, बिया बाहेर पडतात, याचा अर्थ जून आहे, तरीसुद्धा काय नाही एवढं.
सो आता आपण सगळे असे फोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण मिरच्या घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तेवढं घेऊ शकता, तिखट हवं तर तिखट. सो आता आपण मिरची पूर्ण ठेचून घेणार आहोत. सो तुम्ही पण करू शकता पाट्यावरती. सो आजकाल पाटे पण असे विकायला असतात मार्केटमध्ये. सो आता आपण पूर्ण ठेचून घेणार आहोत आणि नंतर आपण खोबरं ॲड करणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो शब्द आहे ना तुम्हाला नीट अजून बोलताच येत नाही, पण तुम्ही घ्याल सांभाळून, त्यात काय असं नाही. सो आपण हे पूर्ण बारीक करून घेणार आहोत पाट्यावरती. सो दुसरी गोष्ट काय असते, हे असं करताना उडतं, त्याच्यामुळे असा हात ठेवायचा. जेणेकरून उडू नये. सो मी पूर्ण बारीक झालं की तुम्हाला दाखवते. तर इथे आपण पूर्ण बारीक करून घेतलं आहे. कुठे कुठे आहे जाड, पण ते आपण वाटून घेतल्यावरती पूर्ण होईल. आता आपण यात जिरं ॲड करणार आहोत. सो जिऱ्याची एक टेस्टच वेगळी येते. सो तुम्ही यात कितीही टाकू शकता. जिऱ्याचा तुम्हाला स्मेल पण तुम्हाला माहिती आहे खूपच चांगला असतो. सो आपण इथे जिरं टाकलं आहे. त्याच्यानंतर मीठ टाकणार आहोत चवीनुसार. तुम्ही आधी थोडं टाकलं तरी चालेल, त्यात काही एवढं हे नाही. नंतर आता आपण हे पण असं बारीक करून घेणार आहोत. उडू नये म्हणून असा हात लावायचा, म्हणजे उडत नाही. आणि मारताना जरा हळू मारायचं, जेणेकरून बाहेर येणार नाही. आता जो वास येतोय ना जिऱ्याचा, तुम्हाला सांगू नाही शकत इतका भारी येतोय. सो तुम्ही कुठलीही चटणी करत असाल, करवंदाची असाल, खोबऱ्याची करत असाल, तर त्यात तुम्ही जिरं टाका, खूप भारी स्मेल येतो. सो हे मी सगळं जिरं इथे टाकते. सो आता बारीक झालं त्याच्यामुळे जास्त उडत नाही आहे. मगाशी जाडसर होतं त्याच्यामुळे सगळं उडत होतं.
सो पहिली लोकं सगळं जेवण याच्यावरतीच करायचे, म्हणजे वाटणासकट सगळं, ओलं वाटण असेल, खोबऱ्याचं सुकं असेल किंवा भाजून जे करतात वाटण ते पण, म्हणजे खोबरा वगैरे चुलीत भाजून, कांदे खोबरे सगळे असे चुलीत भाजून टाकायचे आणि त्याच्यानंतर पाट्यावरती वाटायचे. सो सगळं जेवण आधी हे पाट्यावरच्या ह्याच्यावरतीच व्हायचं आणि आत्ता तसं नाही राहिलं आहे, आता सगळं बदलत निघालं आहे. असं कधी कधी वाटतं की काही ज्या काय काय गोष्टी आहेत कोकणातल्या त्या अशा कधीही संपू शकतात, पण ते आपल्याला संपवायचे नाही आहेत, आपणच जतन करायचं आहे त्याचं. आता तुम्हाला पाटा वरवंटा आधी सगळ्यांच्या घरात दिसायचे, पण आता तसे दिसत नाही, कारण की जसजशी पिढी अशी वाढत निघाली आहे त्यामुळे सगळे विसरत निघाले आहेत. सो आपलं हे चांगलं असं बारीक झालं आहे. त्यानंतर आता आपण यात खोबरं ॲड करणार आहोत. सो तुम्ही सुका थोडा घेऊ शकता, ओला पण घेऊ शकता. आमच्याकडे दोन्ही आहे, मी दोन्ही पण घेणार आहे. हा ओला आहे आणि हा सुका आहे थोडा. सो ओला हा बघा ॲड केला. सो पाट्यावरचं जे काही असतं ना ते खूप भारी लागतं. सो आता आपण हे मिक्स करणार आहोत आणि वाटणार आहोत. सो हे बघा, ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते. सो सगळेच बघणार आहेत. सो हे सगळं असं पाटी घ्यायचं आणि हा जो वरवंट आहे तो असा धरायचा आणि थोडं थोडं असं पुढे टाकत जायचं आणि असं वाटायचं, म्हणजे थोडे काय म्हणतात फोर्स लावायचा आहे आणि फक्त असं असं करायचं. हे असं थोडं पुढे करायचं आणि फक्त प्रेस करायचं आहे, असं फक्त पुढे पुढे करायचं आणि असं प्रेस करायचं आहे. आणि ही मजा फक्त आणि फक्त गावीच आहे, अशी कुठेच तुम्हाला बाहेर मुंबई वगैरे ठिकाणी मिळणार नाही. सो प्रोसेस मोठी आहे पण मजा येते करताना. म्हणजे जेवढं तुम्ही हा जो पाटा वरवंट आहे तो खाली घासायचा, जेणेकरून तुमची चटणी पूर्ण बारीक होईल. सो तुम्ही पण ट्राय करा, तुमच्या घरी जरी पाटा नसला वरवंटा नसला तरी मिक्सरमध्ये करा, कारण की प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. काही जणं जिरा टाकतात, काही जणं टाकत नाही.
त्यामुळे आता आपण हे पूर्ण बारीक करून घेणार आहोत. सो ही जी प्रोसेस आहे ती आपण 2-3 वेळा करणार आहोत. हे जे बारीक आहे ना, हे जे तुम्हाला असं जाडसर दिसतं ते पूर्ण बारीक दिसेल. सो असं हळूहळू पुढे पुढे टाकायचं आणि वरवंटा असा खाली घासायचा. सो यालाच पाटावरची चटणी बोलतात. सो आता जो याचा स्मेल येतो ना चटणीचा, खूप छान येतो आहे. सो अशीच शेवटपर्यंत करायचं आहे आणि मी हे पूर्ण तुम्हाला वाटून दाखवते आणि मग आपण भेटू थोड्या वेळाने. सो आपण दोनदा पूर्ण मगाशी जे मी प्रोसेस दाखवलं तसं केलं आहे. सो आपण याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत, जेणेकरून थोडी पातळ व्हावी. जास्त नाही टाकायचं, कमी टाकायचं. आणि परत आपण तसंच करणार आहोत. ह्याच्यावर थोडा म्हणजे प्रेस करावं लागतं. सो करू शकता, मजा येते करायला. सो तो जरा जर जास्त तिखट झालं तर थोडी याच्यामध्ये तुम्ही साखर पण ॲड करू शकता. सो अजून छान लागतं. सो आपली चटणी ही होत आली आहे. सो मी दोनदा तीनदा ही प्रोसेस केली आहे अशी वाटायची. सो आपली चटणी रेडी झाली आहे. सो तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर टाकू शकता, अजून चांगलं स्वाद येतो आणि चवीला पण चांगलं लागते आणि पूर्ण हिरवी दिसते चटणी. सो तुम्ही टाकू शकता. सो अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. सो आपली चटणी रेडी झाली आहे. सो वरवंट्यावरची पूर्ण काढून घ्यायची, हे बघा. आणि आपली रेडी झाली आहे करवंदाची चटणी. तर आता आपण यात काढून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. सो ही अशी आहे पाट्यावरची चटणी. सो शेवटी जे